माझ्यासाठी रोमॅन्टिक सीन करणं खूप जास्त चॅलेंज आहे.
तिला लाजणं नाही जमत. हा, म्हणजे डिरेक्टर सरांना असं लाजून दाखवावं लागतं की कसं लाजायचं असतं. म्हणजे जी
काय खरं सांगते हा?
हो, खरं सांगतोय, करेक्ट, खरं सांगतोय.
हां, आणि रोमॅन्स हिरोईन म्हटलं की
म्हणजे पण आत्ता आता मला असं वाटतं की त्यांच्याकडून मी जरा लाजायला शिकली आहे.
खूप. येस, या या ॲब्सोल्युटली.
हा, ते मा त्यांनी मला शिकवलंय.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी मराठीवरची तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका punha kartavya ahe लवकरच आपला निरोप घेणार आहे आणि तुम्हाला उत्सुकता असेल की आता शेवटचा दिवस कधी आहे आणि काय काय सगळं सेटवरती कसं कसं चालू आहे, आणि म्हणूनच मी आज सेटवरती आले. आज लास्ट डे आहे ते शूटचा आणि माझ्याबरोबर आकाश आणि वसू आहेत. हाय,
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 कसे आहात?
मस्त.
एकदम छान.
कसं चाललंय आजचं शूट?
अ, एकदम छान चालू आहे. आज आम्ही अ, होळी शूट करतोय. इन अ वे तसं बघायला गेलं ना, एक पूर्ण सर्कल झालंय. आम्ही गुढीपाडवापासून सुरुवात केली आणि होळीला आम्ही पूर्णविराम घेतोय, तर आमचा सणांचा एक सर्कल झालाय. So yeah, we are just happy.
मला वाटतं एरवी ना आपण सेटवरती भेटतो ना तर सीन्सची गडबड असते, सगळेजण खूप घाईत असतात आणि खूप धावपळ चालू असते. आज असं मला एकदम मस्त निवांत वाटतं, इकडे सगळेजण निवांत आहेत आज इथे.
आज तसं बघायला गेलं काम खूप आहे, पण अम, क- असं सर असं अ, काय बोलतात, इन्स्टॉलमेंट्स तोडत तोडत सगळं काम होतंय, सो that लवकर संपावं म्हणून.
हा, करतात. हा,
सो या, म्हणून मला मध्ये मध्ये रिलॅक्स आहे, घाई पण आहे, but it's feels relaxed also असं.
आहे बऱ्यापैकी घाई आहे. हा, आणि थोडं correct.
It's okay.
आज शेवटचा दिवस आहे त्यामुळे आम्ही रिलॅक्स आहे, पण अदरवाईज लवकर लवकर जर झालं तर आम्ही थोडं वेळ एकमेकांसोबत घालवू सगळे असं.
Yes.
मला सांगा, आज सकाळी उठल्यानंतर डोक्यात पहिला विचार काय आला होता? की एक आपली एक प्रिपरेशन असतं ना की ओके आज शेवटचा दिवस आहे, आता आज पुन्हा ह्या कॅरेक्टरमध्ये आजच्या दिवसाच्या नंतर आपण नसणार आहोत आणि वगैरे वगैरे खूप गोष्टी असतात आपल्या मनामध्ये. पहिला विचार काय आलेला आज मनात?
आज ॲक्च्युली आमचं कालच गेट टुगेदर झालं छोटंसं, त्यामुळे काल आम्ही बऱ्याच गोष्टी बोलून घेतल्यात. सो आज मला वाटतं थोडंसं एक माइंड आपण रेडी हां थोडं होऊन येतो.
स्ट्रॉंग झालं.
पण आता ते जाता जाता कळेल किती किती इमोशन्स कोणाचे कसे आहेत. मला वाटलं नव्हतं की असं खूप म्हणजे मला वाटतं वर्ष झालं आणि एक तर कळलं नाही वर्ष कसं गेलं, हसत खेळत रडत मस्ती करत, पण येस वर्ष पूर्ण झाल्याचं कळलं नाही आणि आता बंद होते तर त्याचं थोडंसं ऑफकोर्स वाईट. सकाळी मी जेव्हा उठले तेव्हा असं की शिट, आज शेवटचा दिवस आला फायनली, असं झालं.
मी काही नाही, मी फक्त मी काय कपडे घालू, गाडी घेऊ की नको. हा म्हणजे लास्ट डे फोटो वोटो काढणार असं माझ्या मनात विचार आला, मला खूप चांगलं, मला नको, ट्रॅक पॅन्ट टी शर्टच घालून येतो. मग बोललो, आज असं वेगळं स्पेशल कशाला, म्हणजे ठीक आहे. बाकी विचार होतो की जरी पार्टी वाटी असेल तर मग गाडी घेऊन येऊ का, पण म्हणलं नाही राहू दे, गाडी घेऊन येतो. मग मी अशा याने मी आलोय. पण हो, बाकी ॲज I said ना की आता काही दिवसांपूर्वीच आम्हाला माहिती होतं की असं आहे, तर मेंटली आणि असे बघितलेत काही प- पूर्वीचे शोज पण बंद होताना वगैरे. So we know show must go on, हा संपला तेव्हा एक वेगळा प्रवास परत सुरू होईल. तर yeah, looking forward to that.
क्या बात आहे. आज शेवटचा दिवस आहे, पण मला आवडेल विचारायला, वर्षभरापूर्वी ज्यावेळेस मालिका सुरू झाली तो शूटचा पहिला दिवस कसा होता तुमचा?
मला वाटतं सगळ्यात जास्त हा प्रोमो की शूट शूट वालं शूट
पहिला म्हणजे प्रोमो
शूट शूटवाला लाईक सेटवरचा.
शूट शूट
शूट मग पहिला आम्ही केलं होतं माझ्या फॅमिलीने.
या.
करेक्ट. माझं माहेर पहिलं शूट झालंय, त्यामुळे माझ्यासाठी थोडं आहे, कारण मला माझ्या आई बाबा दोघांशी खूप जास्त बॉन्डिंग आहे आणि त्यांच्यासोबत मी जास्त टाईम स्पेंड केला.
हां. हम्म.
आणि त्याच्यानंतर इथे आल्यानंतर प्रॉपर पाठवणी आणि सगळं, त्यामुळे मी खूप जास्त अटॅच.
हां.
त्यामुळे माझं पहिल्या दिवसाचं आणि ज्या दिवशी वर्ष पूर्ण झालं तेव्हा जी माझी आई प्ले करते क्षमाताई, तेव्हा तिने मला मेसेज केला होता.
हां.
शी वॉज व्हेरी इमोशनल की आपण ह्या दिवशी पहिला दिवस आपला तेव्हाचा होता आणि आपण शूट केलं होतं.
ओ,
सो तिच्या खूप तारीख आणि वेळ असं सगळं लक्षात राहतं.
लक्षात आहे.
सो आम्ही तेव्हा गप्पा पण मारल्या होत्या. सो ऑफकोर्स मेमरीज आणि इमोशन्स त्या वेळेला ज्या असतात त्या कायम राहतात.
माझा फर्स्ट डे तुझ्यासोबतचा I think नर्सरीचे सीन केलेले.
करेक्ट, पहिला दिवस नर्सरीचा.
हां, पहिला दिवस ना नर्सरीचे सीन केलेले.
हो, करेक्ट, नर्सरी.
नाही नाही, तिकडे पण असं हिट अँड मिस वगैरे असेच होते.
हो, म्हणजे आम्ही समोरासमोर आलो
हां,
हां.
असं खूप लवकर घडलं नाही.
या I think लग्नात आपण फक्त थोडंफार, तिकडे पण बरेच हिट अँड मिस, सुरुवातीला बरेच हिट अँड मिस आणि हे सगळे होते.
झालंय हो.
बट या, आता मी एक महिना आधीपासून ओळखत होतो म्हणून it became much easy. तर आम्हाला असं आईस ब्रेक करायला जास्त वेळ गेला नाही. बट या, सेटवरती तर राईट फ्रॉम डे वन माझ्या, म्हणजे इनफॅक्ट हिच्यापेक्षा जास्त बाकीच्यांबरोबर मला जरा वेळ गेला, कारण सगळे नवीन माझ्याकडनं नवीन होते. तर हळूहळू हळू त्यांच्यासोबत ओपन अप झालो, त्यांच्यावर मैत्री झाली. आता काही लंच पार्टनर झाले, काही पत्ते खेळण्याचे पार्टनर झाले. हा, सो it's like वेगवेगळे काही इंटेलेक्च्युअल गप्पा, काही फिल्मी गप्पा. तर या, असं हळूहळू गुड जर्नी.
दो- दोघांचा जो बॉन्ड आहे ना तो मला वाटतं ऑफस्क्रीन इतका छान आहे म्हणून तो ऑनस्क्रीन बघताना आम्हाला मजा आली. पण ज्यावेळेस पहिल्यांदा तू म्हणालास की एक महिना आधी ओळखत होतात तुम्ही, पहिल्यांदा एकमेकांना भेटला होता, पहिली ओळख झाली तेव्हा काय पहिलं इम्प्रेशन होतं एकमेकांबद्दल?
पहिल्या दिवशी आम्ही मॉकला भेटलो होतो आणि मॉकला तो असा आला होता आणि मला थोडा वेळ लागत होता, तर तो मला असं म्हणाला की किती वेळ, किती वेळ, हे एक त्याचं रिॲक्शन मला लक्षात आहे आणि ते मला अजूनही तो करतो.
हां. वेळेचा पक्का आहे.
किती वेळ, किती वेळ तुला, किती वेळ तुला, किती वेळ लागतो तुला रेडी व्हायला, किती वेळ.
फर्स्ट इम्प्रेशन.
सो ते माझ्या लक्षात राहिलेलं एक आमची पहिली भेट. अदरवाईज आम्ही तसे बऱ्याच वर्षापासून एकमेकांना ओळखतो, आम्ही तसे फ्रेंड्स होतो, पण इकडे येऊन मैत्री घट्ट झाली, चांगली झाली आणि छान.
हां.
येस.
हा, म्हणजे I think मॉकच्या वेळेलाच तेव्हा मला घाई होती, कारण मला निघायचं होतं. हा, मी दोन दिवसांनी मला बरोडा जायचं, माझं माझं लग्न होतं आणि मला अरे यार चलो निकलना है, खतम करो.
हो बिचारा. हो हो, तो बिचारा लग्नाचं सगळं तामझाम तिथे चाललंय,
तर हा नाही,
सोडून
हा इथे मॉक
हा
तो इकडे आलेला.
करतोय.
एकदम लास्ट मोमेंटला मी तसं मॉक शूट हा प्लॅन झाला आणि झालं सगळं.
येस.
बट is good. म्हणजे मी नेहमी बोलतो की one of the best mock shoots आणि म्हणजे ॲज अन आर्टिस्ट आधी मला एक मैत्रीण म्हणून मला माहिती होती, बट ॲज अन आर्टिस्ट माझी पहिली ओळख झाली त्या सेटवरती आणि शी वॉज फॅब्युलस. तेव्हा म्हणजे असं होतं ना की मजा येईल काम करायला, जर हे घडलं आणि पुढे जर एकत्र काम केलं तर will be good, because I felt की जेव्हा तो मॉक पण करताना it was at ease, खूप छान गिव्ह अँड टेक वगैरे होतं. सो या, मजा आली.
असा एखादा कोणता सीन होता का की जो ना तुम्हाला थोडंसं ऑकवर्ड वाटलं किंवा तुम्हाला असं जरा कॉन्शियस वाटलं की बाबा हा सीन आपण कसा करू, किंवा इमोशनली आपण कधी कधी म्हणतो ना खूप चॅलेंजिंग असतो तो सीन, असं झालेला असा कोणता सीन?
अ, माझ्यासाठी रोमॅन्टिक सीन करणं खूप जास्त चॅलेंज आहे.
तिला लाजणं नाही जमत. हा, म्हणजे डिरेक्टर सरांना असं लाजून दाखवावं लागतं की कसं लाजायचं असतं, म्हणजे जी
काय खरं सांगते हा?
हो, खरं सांगतोय, करेक्ट, खरं सांगतोय.
हां, आणि रोमॅन्स हिरोईन म्हटलं की
म्हणजे पण आत्ता आता मला असं वाटतं की त्यांच्याकडून मी जरा लाजायला शिकली आहे.
खूप. येस, या ॲब्सोल्युटली.
हा, ते मला त्यांनी मला शिकवलंय, कर लाज, अगं लाज असं म्हणा, अगं लाज वसू असं. सो मग इतक्यात इतक्यात जरा अ, आमचे काही रोमॅन्टिक सीनच्या खाली कॉमेंट्स आले की मला वसुंधरा सुंदर लाजली असं म्हटलं, मी लगेच स्क्रीनशॉट काढून त्यांना पाठवलं की बघा बघा मी लाजते असं.
शिकले शिकले.
शिकले शिकले.
हा.
तुझ्यासाठी होता असा कोणता सीन एखादा?
नाही, असं काही स्पेसिफिक सीन मला नाही लक्षात येत आहे ॲक्च्युली. कुठले स्पेसिफिक सीन्स असं तर नाही, बट I believe extensive होता. I think एक पावसात ॲक्शन सिक्वेन्स जेव्हा केलेलं ना, that was little physically exhausting आणि फुल नाईट शूट केलेलं ते आम्ही, तर सकाळपर्यंत जरा हालत टाईट होती.
Correct, खराब.
हो, हां
तसं आम्ही हेक्टिक शूट बऱ्यापैकी केलं आहे, त्यामुळे
हां.
आउटडोअर आणि हां.
हां ते हेक्टिक होऊन जातं.
तर दोघांना मला एक छोटासा टास्क द्यायचा आहे. एकमेकांना एवढे छान ओळखता, एकमेकांच्या सवयी कळल्या असतील तुम्हाला, मस्त एवढा छान बॉन्ड आहे. जरा एकमेकांना सपोज एक छान कसे तुम्ही रिॲक्ट व्हाल ही एक ॲक्टिंग करून दाखवायची असेल एकमेकांची तर काय कसं कराल?
म्हणजे आता काय करायचं?
म्हणजे काय, म्हणजे हा कसा बोलतो सेटवरती आला किंवा ह्याची यायची स्टाईल कशी असते,
तो खूप प्रोफेशनल. अरे मला विचार, मी सांगते. खूप प्रोफेशनल. मी खूप त्रास देते त्याला, खूप चिडवते, खूप काय काय बोलत असते तो. अं, नाही पण सॉरी, पण मला थोडंसं सिरियसली हे सांगायचं की त्याच्याकडून मी बऱ्याच गोष्टी शिकली आहे. त्याचं प्रोफेशनलिझम टू the point आहे, त्याला माहिती आहे काय करतोय आपण, कशा कशा गोष्टी आहेत. आणि तो मला खूप, मला वाटतं की खूप गोष्टी समजवत आला. असं लहान मुलाला बसून समजवतात तसं खूप सम- एक एक पॉईंट, एक टाईम असा आला होता की मला असं झालं होतं की जाऊ देत आता मी जशी आहे तशी आहे. पण त्याने मला इतकं त्या गोष्टीमध्ये इतकं अं, हे समरस करून घेतलं ना की मला असं वाटतं की पुढचा प्रोजेक्ट मी जेव्हा पण करेन ना, मला त्या गोष्टींचा खूप फायदा होणार आहे. कधी कधी असं असतं बघ, आपले आईवडील आपल्याला खूप ओरडत असतात तेव्हा आपल्याला त्यांचा राग येत असतो, पण जेव्हा आपल्याला आयुष्याच्या एका पॉईंटवर आपल्याला कळतं की अरे हे त्यासाठी आपल्याला सांगत होते यार, आपण त्यांच्यावर काय इतकं हे केलं, तर ते माझं फिलिंग आहे त्याच्याबद्दल.
का ओरडत होते, किती छान.
मी तुला कधी ओरडलोय?
आणि ओरडलं म्हणजे ओरडणं नसतं,
हा
समजावलं, सांगितलं.
समजवणं असं की समजवणं. कसं ओरडशील तुम्हाला?
हा.
ओरडत नाही. हा ओरडतो, चिडतो की तो माझ्यावर. तू लेट लेट आली की त्याला पहिला राग येतो. तर तो असा. पण येस, ऍक्टिंग काय करू नको यार असं की तो चिडला चिडला की त्याचं त्याचं नाक मोठं होतं चिडल्यावर, चांगलं चिडतो.
कसा चिडतो ते रागव,
सगळ्यात जास्त तो माझ्यावर चिडलाय आणि मी शांतपणे ऐकून घेतलं.
टोन कसा असतो त्याचा?
मी तुझ्यावर चिडलोय असं शांतपणे येतो. काय सीन करायचं असं शांतपणे विचारतो. खूप त्याला, मी तर त्याला खूप बोलते की तू किती स्टाईल मारतो असं मी त्याला खूप बोलते. त्याला काही वाटत नाही, तो निवांत असतो. मी
हिच्याबद्दल असं काही हिडन टॅलेंट कळलंय का रे तुला, जे अजून आलं नाहीये समोर? एखादी अशी फनी सवय असते ना.
हिची भाषा खूप फनी आहे. म्हणजे कुठलीही भाषा मध्ये marathi असू दे किंवा हिंदी असू दे, ती नॉर्मल माणसांसारखी नाही बोलत कधी, वेगळंच कधी. म्हणजे तुम्ही जे सीनवरती किंवा असं इंटरव्ह्यूमध्ये ती बोलते ती वेगळं, पण नॉर्मली आमच्याशी बोलताना एक वेगळीच काहीतरी, म्हणजे मी आम्ही कोणीही अशी भाषा ऐकली नाही तशी ती बोलते आमच्या सगळ्यांशी.
म्हणजे कशी बोलते
हा हा तुम्ही काय बोलशाल, तुम्ही काय करशाल, हे मला ते म्हणजे it's it's very weird, the language is very weird.
असं मी कधीच म्हणजे
म्हणजे शिकण्यासारखं नाहीये हे ही गोष्ट, पण वियर्ड गोष्ट आहे. हा
एक सेकंड, मी एक्सप्लेन म्हणजे माझं असं म्हणजे की ती मी अशी खरी आहे, म्हणजे की
एक्सप्लेन करायचं तुला?
ते
मी अशाच थोडीशी राऊडी टाईप आहे, असं नाही की क्या चाहिए चलो बोलो असं की काय मग तुमचं म्हणणं आहे, नका नका बोलू माझ्या, काय नाही बोलशाल, मी चिडली की.
धड marathi नाही, धड हिंदी नाही, it is weird. हा
पण सगळे तुला सांगते, सगळे सगळ्यांना ते व्यवस्थित समजायला लागलं.
सगळ्यांची नाही समजायला लागलंय. आमच्या बऱ्याच लोकांची भाषा खराब झाली हिच्या नादात, जेन्युअनली नाही, जेन्युअनली. कारण हिच्या सहवासात ना बरेचदा काही काही शब्द ना तसे मग तोंडून निघायला लागले हे ऐकून ऐकून ऐकून, which is not good for our future projects.
काय सांगता? ऐका, मला कामाची गरज आहे. दिग्दर दिग्दर्शकांनी, कास्टिंग डिरेक्टरने ह्याचं काहीच ऐकू नका.
ऐकू नका.
Mute mute mute.
तुला कळलं का पण याची काही अशी सवय, हिडन सवय, हिडन टॅलेंट,
हिडन सवय, हिडन टॅलेंट
गातो बितो असं काही आहे का?
नाही, म्हणजे मी ऑब्झर्व केलेली त्याच्यातली एक गोष्ट आहे की आमच्या दोघांना पण एक दात एक्स्ट्रा आहे.
ही पण खूप छान गाते.
हं?
ठीक आहे, त्याचा असं वर एक दात आहे. हिडन गोष्ट टॅलेंट म्हणण्यापेक्षा मी काहीतरी ऑब्झर्व केलेलं आहे ते की ते त्याने खूप, he is very talented. त्याला त्याच्या गोष्टी बरोबर कशा लपवायच्या माहिती आहे, मला नाही माहिती. मी भताड म्हणजे सत्ता
तू दात सांगतेस.
सताड हसते. तर तो आहे ना, त्याची स्माईल खूप छान पद्धतीने त्याला लपवता येते. अजून तो व्यवस्थित हसतो, पण हा त्याचा दात पण तो लपवतो आणि तो स्क्रीनवर चांगला पण दिसतो. म्हणजे मला असं झालेलं पहिल्यांदा बघून कसं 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 काय. आणि आमचे सर वगैरे सगळ्यांनी ते ऑब्झर्व केलेली ती एक गोष्ट ऑब्झर्व केलेली त्याच्यातली.
माय गॉड, काय काय म्हणणं काय तुझं म्हणजे ह्याच्यावर?
माझं काही म्हणणं नाही, हे असं काही प्लॅन किंवा विचार करून नाही, बट I think subconsciously असं झालं असेल आणि आता तशी तशीच
तो काही नाही बोलणार तो आता.
दात.
स्माईल झाली असं. मग मुद्दामून असं नाहीये, पण आता काही माझी स्माईलच तशी झाली असेल, you never know.
किती स्वतःच हसते.
मला तिच्या स्टेटमेंटवरती हसायला ते मी हिडन टॅलेंट, हिडन सवय विचारते, म्हणजे हिडन दात आहेत.
हिडन दात मला आवडलंय. हो.
सेटवरती ना प्रत्येकाचा एक छान असा स्पेशल एक कोपरा असतो, हळवा कोपरा असतो की तिथे जाऊन आपण मस्त चिल करतो, ब्रेकमध्ये जातो. ह्या सेटवरती सगळ्यात जास्त काय आता मिस काय करणार?
मिस काय करणार?
फूड, एकत्र गप्पा, एखाद्या कॉर्नरला जाऊन छान फोटो काढणं, रील्स बनवणं, एक अशी उदाहरणं देते मी तुला.
मिस काय कर करू शकते मी? अम, अ, प्रत्येकाकडून काहीतरी शिकली ऑफकोर्स यार. अ, काय सांगू, सगळंच आपण जेव्हा ज्या ठिकाणी काम करतो तिथे आपण कुठेतरी आहे ना थोडं जास्त अटॅचमेंट आपली झालेलीच असते आणि प्रत्येकाकडून काही ना काहीतरी शिकण्यासारखंच आहे. तर मला वाटतं माझ्या मुलींना मिस करेन मी, माझ्या मुलाला मिस करेन. आणि आत्ता आमचे जे डिरेक्टर आहेत त्यांच्यासारखा माणूस मी पाहिला नाही. खूप चांगले डिरेक्टर आहेत प्लस चांगले माणूस आहेत. सो खूप चांगल्या माणसांसोबत अ, राहिली आहे, विचार अ, विचारांची देवाणघेवाण झाली आहे, खूप गोष्टी शिकली आहे. जसं मी म्हटलं की याच्याकडून शिकली आहे, चांगले फ्रेंड्स झाले. माझे आई बाबा जे सिरियलमध्ये करतात त्यांच्या त्यांच्यासोबत मला असं वाटतं माझं आयुष्यभरासाठी अ, नातं जुळलं आहे. आणि खूप आपल्यासाठी काही लोकं करतात ना तेव्हा, आणि मी थोडी इमोशनल असल्यामुळे मला त्या गोष्टींची कदर आहे आणि मला वाटतं की मी पटकन ते नातं अ, मा- माझ्याकडून सुटत नाही.
हा,
तर येस, ह्या सगळ्या गोष्टी कायम सोबत राहतील.
क्या बात आहे.
नाही, मी तर I think लोकांनाच मिस करीन. ॲटमॉस्फिअर ओव्हर here, मडचं ट्रॅफिक, हा ह्या गोष्टी मी मिस करेन. बट येस यार, it's long journey ahead. Industry बहुत छोटा है, कधी ना कधी भेटतोच इकडे तिकडे, काही नाही तरी कुठल्या तरी वेगळ्या सोशल सर्कलमध्ये तुम्ही भेटता.
येस, आपण भेटतो.
तर yeah, it's okay, life goes on.
मालिकेच्या नंतरचे काय प्लॅन्स आहेत आणि साधारण म्हणजे आता निवांत जरा थोडा एक ब्रेक घेऊन कुठे छान फिरायला जायचंय, आराम करायचा आहे का पुन्हा लगेच नेक्स्ट प्रोजेक्टच्या मागे लागायचे? काय प्लॅन्स आहेत तुमचे? का असं काही ठरलं नाहीये?
मी पण असं काहीच विचार नाही केलाय. बघू, गो विथ the flow. काही छान आलं तर मी नक्की घेईन, जर नाही आलं तर चांगल्या गोष्टीसाठी वाट बघेन.
नाही तर मी कामालाच लागेन आणि जर वेळ मिळाला तर मग वेकेशन करून येईन. Yeah.
किती किती शांतपणे सांगितलं ना त्यांनी, म्हणजे ठरलंय त्याचं सगळं.
वेळ मिळाला तर हो, नाहीतर काम करेन.
ह्या सगळ्यामध्ये ना आपण स्वतःची काळजी घेतच असतो, कारण आपलं स्केड्यूल खूप बिझी असतं, पण त्याप्रमाणे घरच्यांचा सपोर्ट मिळणं ही खूप महत्त्वाची गोष्ट असते आणि प्रत्येक वेळेला आपले आईवडील आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. आज जर का त्यानिमित्ताने आईवडिलांना एक छान thank you म्हणायचं असेल, त्यांना एक गोड मेसेज द्यायचा असेल तर काय सांगाल?
अय्या, किती छान प्रश्न विचारला.
सुरू.
बापरे बापरे, ज्यांनी आपल्यासाठी एवढं केलं त्यांना काय काय thank काय कसं thank you म्हणायचं यार. Thank you पण कमी आहे, पण माझं खूप प्रेम आहे माझ्या माझ्या आईवरती आणि माझ्या बाबांवरती. एक छोटा भाऊ आहे मला, मामाचा मुलगा आहे माझ्या, आणि माझी एक लहान बहीण आहे. आजी होती माझी. आणि खूप छोटंसं लाईफ, छोटंसं विश्वातली माझी माणसं आहेत आणि त्यांनी खूप लाड केलं आणि खूप प्रेम दिलं आणि खूप सपोर्ट केला आहे प्रत्येक गोष्टीमागे. तर मला वाटतं की असं म्हणतात की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, तर माझ्याकडे तीन आया आहेत, माझी बहीण, आजी आणि माझी आई. तर मी त्यांच्याशिवाय काहीच नाही आहे. सो त्यांचं जे प्रेम आहे आणि त्यांचा जो सपोर्ट आहे तो कायम राहील. आणि इतकं प्रेम <clears throat> कुठे, मला असं वाटतं की इतकं या जगात कुठलंही म्हणजे किती गोष्टी असू देत, पण त्यांच्यासारखं प्रेम को कुठे कोणीच देऊ नाही शकत, कुठेच मिळू नाही शकत. कारण ते खरं आहे, एक तर त्याच्यात स्वार्थ नाही आहे आणि त्याच्यामधून परतची अपेक्षा काहीच नाही आहे. इतकं स साधं सरळ आणि सोपं प्रेम जर म्हणजे सगळीकडे मिळालं ना तर खूप छान, हा खूप सोपं होईल सगळं.
सोपं होईल ना सगळं.
I would say की definitely mummy, papa, my entire family. I mean, I am thankful सगळ्यांकरताच आणि मेन म्हणजे माझ्या पाठीशी उभं राहण्याकरता, माझ्या डिसिजन्समध्ये मला सपोर्ट करण्याकरता आणि मी चुकलो तर मला माफ करण्याकरता. आणि जी लेटेस्ट एडिशन आमच्या फॅमिलीमध्ये म्हणजे माझी बायको. कसं ना की लग्न झालं आणि इमिजिएटली हा शो सुरू झाला. सो I think हा एक वर्ष म्हणजे माझ्या लग्नाला पण एक वर्ष, या शोला पण एक वर्ष.
एक हो.
सो I feel की सगळ्यात जास्त thank you ह्या एका वर्षात तर तिलाच जायला पाहिजे, कारण मी खूप बिझी होतो या सगळ्यामध्ये आणि तिने खूप छान घर, कुटुंब मला सांभाळलं. So yeah, thank you family.
किती छान, खूप छान वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून. पण ना मला पण असं आतून कुठेतरी वाईट वाटतंय की आज ह्या सेटवरती वसू आणि आकाश म्हणून ह्या शेवटच्या गप्पा आहेत. But I am damn sure की लवकरात लवकर तुम्ही नवीन प्रोजेक्टमधून आमच्या समोर याल आणि तेव्हा तुमचा पहिला इंटरव्ह्यू मीच घेईन.
Yes.
<laughs> Thank you so much आणि wish you all the very best.
Yes, thank you.
Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.